तर स्वागत आहे भावांनो. टायटल बघितला असेल, थंबनेल बघितला असेल, तुम्हाला कळलंच असेल विषय काय आहे, कशाबद्दल बोलणार आहे मी. तर व्हिडिओला सुरुवात करूया आजची वेळ न घालवता. तर पहिला विषय घेऊया आपण. तर सगळ्यात आधी चालू करूया सगळ्यांची आवडती कार वॅगेनर. गल्ली बोळातनं, छोट्या छोट्या रोडमधनं, ट्रॉफिकमधनं लगेच पास होणारी कार म्हणजेच वॅगेनर. वॅगेनरचा विषय ओला उबेर धंद्यात म्हणावं, टॅक्सी परमिट म्हणावं किंवा तुम्ही बिझनेससाठी घेत असाल तर चांगली आहे, पण त्यात काय काय फॉल्ट आहे ओला उबेरच्या ह्याच्यात ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येक कारसाठी सांगणार आहे, प्रत्येक गाडीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर वॅगेनर कार जर तुम्ही ओला उबेरमध्ये चालवणार असाल तर वॅगेनरमध्ये फक्त तुम्ही मिनीचेच ट्रिपा मारू शकता. मी जेव्हा 2023ला वॅगेनरवर पण केलेलं आहे काम, 7 ते 8 महिने वॅगेनरवर काम केलेलं आहे. तर वॅगेनरला फक्त छोट्या छोट्या ट्रिपा भेटतात, मिनीचेच भेटतात आणि कधी कधी चुकून कधी गाडी नसली तर सेडनचे ट्रिप येतात. आत्ताच्या कंडिशनला 2025च्या टायमिंगला मी बघतोय, नाहीतर मग मिनीचेच मारायला लागतात आणि मिनीला एवढं रेट नाहीये. त्यामुळे ना वॅगेनर घेऊ शकता तुम्ही, पण वॅगेनरला छोटे ट्रिपा मारू शकता आणि परवडणारी कार आहे तुम्हाला आणि कॅपॅसिटी पण तेवढे 4 जण बसणार आहेत आणि मोठ्या गाडीत पण तेवढेच बसतात. त्यामुळे वॅगेनर जास्त करून ओला उबेरमध्ये मिनीचेच भाडे असतात आणि आहे ना मिनीला एवढा रेट नाहीये, कधी कधी रेट भेटत नाही. तर दुसरी गोष्ट आपण डिझायरमध्ये घेऊया. डिझायरमध्ये आपण घेऊया सिडन कार. सिडन कार म्हणजेच स्विफ्ट डिझायर, औरा, एक्सेंट अशा कार्समध्ये तुम्ही सिडनचे ट्रिप मारू शकता. सिडन म्हणजे प्रीमियरचे मोठे मोठे ट्रिप नाही का, त्याच्यात सिडनमध्ये असं आहे प्रीमियरचे मारू शकता तुम्ही, रेंटल मारू शकता किंवा प्रीमियर रेंटल मारू शकता, सिडन इंटरसिटी मारू शकता आणि मिनीचे पण मारू शकता. वॅगेनरचे जे भाडे आहेत तुम्ही सिडनमध्ये मारू शकता. त्यामुळं सिडन एक बेस्ट ऑप्शन आहे. त्यात तुम्हाला सिडनचे पण भाडे भेटतात आणि मिनीचे पण भाडे भेटतात. त्यात सिडनमध्ये एक्सेंट आले किंवा स्विफ्ट डिझायर आहे किंवा औरा आहे किंवा टोयोटाची गाड्या आहेत, अशा करून नाही का ह्या ज्या सिडनमध्ये जे आता मी कारमध्ये बसलोय ते सिडन स्विफ्ट डिझायर आहे, तर अशा गाड्या घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला मिनीचे पण भेटतील भाडे आणि सिडनचे पण भेटतील आणि प्रीमियरचे पण भेटतील. आणि तिसरी कार आहे भावांनो सगळ्यात मोठी एक्सेल. एक्सेल म्हणजेच इर्टिगा गाडी तुम्ही घेऊ शकता आणि बजेट तुमचा तेवढा पाहिजे, सगळ्यात मोठी गाडी परवडणारी पाहिजे खिशाला आपल्या. तर इर्टिगामध्ये काय माहिती आहे का, तुम्ही जे सिडन आणि मिनीचे बघितले ते भाडे तुम्ही इर्टिगाला पण मारू शकता. इर्टिगाची खास विशेष म्हणजे काय माहिती आहे का, जे सिडनला 4 ते 4 ट्रिप मारायला लागते, 4 ट्रिपामध्ये सिडन कमवू शकते, ती एकच ट्रिप एक्सेल कमवू शकते. एक्सेल म्हणजेच इर्टिगा गाडी. इर्टिगा गाडीला भाडे कमी आहेत आत्ताच्या कंडिशनला, पण इर्टिगा गाडीला कसं आहे, मिनी पण मारू शकता, एक्सेल पण मारू शकता, प्रीमियरचे पण मारू शकता.
आणि प्राईमचे पण मारू शकता. अशा करून आहे ना, एक्सेल म्हणजे इर्टिगा गाडी तुम्हाला परवडणारी आहे, पण कंटिन्यू भाडे भेटतात त्याला, पण ती आपल्या खिशाला परवडणारी गाडी पाहिजे. कारण की आजच्या कंडिशनमध्ये असं आहे, लोकांना कळलेलं आहे की आपण मोठ्यापेक्षा छोट्या गाडीतच कमी पैशात जावं, कारण की कधी कधी बुकिंग भेटत नाही मोठ्या गाड्याला, त्यामुळं कधी कधी मोठ्या गाडीचे ओला उबेरमध्ये कंपनीला लावू शकता. एक्सेल घेणं म्हणजे खूप अवघड झालं आहे, कारण की गाड्यांना एवढा डिमांड नाही आहे बाहेर मार्केटमध्ये. ओला उबेरच्या लाईनीत तर नाहीच आहे. जे एक्सेल मारतात त्यांना जास्त टायमिंग काम करायला लागतं, तेव्हा कुठेतरी हे ज्यांचं लक आहे त्यांना ट्रिपा भेटतात. आणि सिडनमध्ये सगळ्यात बेस्ट गाडी आहे स्विफ्ट डिझायर आणि औरा, ह्यांना कंटिन्यू भाडे आहेत, कारण की मिनीचे पण असतात आणि सेडनचे पण असतात, प्लस प्रीमियरचे पण असतात भाव. तीन गाड्यांचं तुम्हाला मी सांगितलेलं आहे, ओला उबेर रॅपिडो किंवा कंपनी कमर्शियलसाठी तुम्ही विचार करून कोणती गाडी घेणार आहे विचार करून गाड्या घ्या आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे कोणती गाडी. मित्रांनो धन्यवाद.